एकेकाळी पेठ सुरगाणा तालुके हे वनसंपदेने नटलेले तालुके अशी ओळख होती. निसर्ग सौंदर्याने बहरलेल्या या भागात सागवान तस्करीची वाळवी लागली आणि डोंगर उघडे बोडके दिसू लागले. बरोबर पर्जन्यमान तर घटलेच, पण पावसाच्या या माहेरघरी तापमान वाढ होत उन्हाळ्यात तीव्र पाणीटंचाई परिस्थिती निर्माण झाली आहे, ते केवळ अपरिमित वृक्षतोडीमुळे. वनपरिक्षेत्र अधिकारी सुरगाणा यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार 30 मे रोजी सुभाषनगर कक्ष क्रमांक 50 मध्ये अवैध वृक्ष तोडीचे खैर नग जंगल भागात पालापाचोळामध्ये लपवून ठेवले असल्याची वन विभागाला खबर मिळाली. त्या अनुषंगाने वनपरिक्षेत्र अधिकारी विजय वेलकर यांनी सापळा रचून वनपरिक्षेत्रातील वनरक्षकांना त्या भागात येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांवर पाळत ठेवण्यास सांगितले. 31 मे रोजी रात्री 2 वाजेच्या सुमारास एक चारचाकी वाहन खैर लपवलेल्या भागातील जंगलात जाताना दिसले. काही वेळाने सदर वाहनाचा मागोवा घेत वनरक्षक गेले असता चारचाकी वाहनात खैर लाकडे भरत असतानाचा आवाज आला. वनकर्मचारी आल्याचे समजताच लाकडे भरणारे इसम व चालक अंधाराचा फायदा घेत पळून गेले. सदर वाहन तवेरा मॉडेल असून त्याचा नंबर MH 04 GE 1457 असा आहे. त्यात अवैध वाहतुकीचे 8 खैर नग 0.461 घनमीटर माल असून लाकडाची किंमत 6707 रुपये आहे. सदर कारवाईत जवळपास 1,81,707 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सदर कारवाई वनपरिक्षेत्र अधिकारी विजय वेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक गणेश वाघ, तुकाराम चौधरी, भटू बागुल, वनमजूर विठ्ठल चौधरी, विलास पाडवी, वनविभागाचा चालक नूर शेख आदींनी केली. नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनार, नाशिक.